नॅशनल आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस सोहळा मलकापुरात संपन्न. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे जळगाव. मलकापूर इथं दिनांक बारा सप्टेंबर रोजी भातृमंडळ हॉलमध्ये शिक्षक दिन व दैनिक कर्णधार वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच नॅशनल आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस प्रदान करून सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला हिंदी मराठी पत्रकार संघ राष्ट्रीय अध्यक्ष धनश्री साई काटेकर, दैनिक कर्णधारचे करण पवार यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. जळगाव जिल्हा वतीनं जिल्हा अध्यक्ष संजय भाऊ तायडे, उपाध्यक्ष प्रकाश सुरवाडे तसेच युवराज तायडे, सुन अनिल सुरवाडे, राजेश शेजोळ, नितीन सुरवाडे, प्रमोद बावस्कर आदींचा सक्रिय सहभाग राहिला. या वाता सोहळ्यातील वातावरणाचा उत्स्फूर्त सहभाग, मान्यवरांच्या सत्कारानं कार्यक्रमाला एक वेगळंच रूप आले. सोयगावात सकल बंजारा समाजाचा भव्य मोर्चा. सोयगाव प्रतिनिधी शैरू शेख. सोयगाव तालुक्यात आज सकल बंजारा समाजाच्या वतीनं हजारोंच्या संख्येनं महिला आणि तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग असलेला भव्य मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅझेटनुसार समाजाचा तात्काळ एस टी प्रवर्गात समावेश व्हावा या प्रमुख मागणीसाठी मोर्चेकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी केली. तहसीलदार मनीषा मेने यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. यावेळी समाजाच्या न्याय हक्कांसाठीचा लढा यापुढेही सुरू ठेवण्याचा निर्धार मोर्चेकऱ्यांनी व्यक्त केला.